जय आदिवासी भावांनो, आज आम्ही पिनखाडा महासंमेलन आदिवासींचं इथं आलेलं आहोत. तर अशा पद्धतीनं इथं बघत असाल, आदिवासी समाज कसा इथं येतोय. आपल्या या भगिनी बघा, या आलेल्या आहे. या सर्व अतिशय आपल्या ज्या गणवेश, पोशाख, तसेच आपली बोलीभाषा, संस्कृती यांचे विचार घेऊन येणाऱ्या पिढीला जी आपल्या आदिवासी संस्कृती, जल जमीन जंगलची लढाई आहे, ती शासनाबरोबर आहे, पण आपल्या समाजाबरोबर पण लढाई आहे. आपल्याला ती टिकवणं गरजेचं आहे. या आधुनिक काळामध्ये, कम्प्युटरच्या युगामध्ये आपली आदिवासी संस्कृती कुठेतरी विर्यास होते आणि त्याचा परिणाम आपल्या मोबाईल, TV या माध्यमातून आपले येणारी पिढी कुठेतरी मग मागच होत आहे. त्यासाठी या अतिशय सुंदर असा महामेळावा आयोजित केलेला आहे. तुम्ही बघत असाल, या ठिकाणी अशा सर्व आदिवासी समुदाय इथं प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक राज्यामधून इथं उपस्थित झाला आहे. तर सर्व आदिवासीवांना, जय आदिवासी भावांनो, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय शबरी माता.